नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहतात Manpa वृत्त 24 तास. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, कर्जमाफीसाठी उच्चाधिकारी समिती स्थापन, बच्चू कडू आंदोलनानंतर तात्काळ कारवाई. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उच्चाधिकार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात सरकारने अधिकृत शासन निर्णय म्हणजे GR जारी केला आहे. प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सरकारकडून ही तात्काळ कारवाई करण्यात आली आहे. मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी प्रतिनिधींशी बैठक झाली. या बैठकीदरम्यानच कर्जमाफीसाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. समितीत महसूल, वित्त, कृषी आणि सहकार विभागांचे अप्पर मुख्य सचिव तसेच महाराष्ट्र राज्य सरकारी बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे प्रतिनिधी असतील. एकूण 9 सदस्यांची ही समिती अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवणार आहे. सरकारने जाहीर केलं आहे की अनियमित पाऊस, दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी वारंवार कर्जाच्या जाळ्यात अडकतात. या परिस्थितीतून कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी तातडीच्या उपायांची गरज आहे. समिती आपला अहवाल पुढील 6 महिन्यात सरकारकडे सादर करणार आहे. दरम्यान बच्चू कडू यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. सरकारने उचललेलं हे पाऊल शेतकऱ्यांच्या दिशेने सकारात्मक मानलं जात असलं तरी प्रत्यक्ष कर्जमाफींची अंमलबजावणी कधी आणि कशी होणार याकडे राज्यभराचं लक्ष लागलं आहे. मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्याशी नातं कायम. धन्यवाद.